निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा, आमदार अमोल खताळ यांनी कार्यकर्त्यांना सुनावले. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे महायुती कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी आपसातील मतभेद बाजूला ठेवून ज्याप्रमाणे मला विजयी केलं, त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील ही सर्वांनी आपसातील मतभेद बाजूला ठेवून कामाला लागावं, असं आव्हान आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. संगमनेर तालुक्यातील सांगवी येथील रस्ते कामाचा व धांदरफळ खुर्द येथील नागेश्वर मंदिर सुशोभीकरण या कामांचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यानंतर मिलिंद खताळ यांच्या निवासस्थानाला भेट देत त्यांच्याच निवासस्थानाजवळील प्रांगणात आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धांदरफळ गटाची बैठक झाली. यावेळी बोलताना आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं या तालुक्यात गेली 40 वर्षाची प्रस्थापितांची सत्ता उलथावून टाकली व परिवर्तन केलं, तसेच परिवर्तन आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सुद्धा करायचं आहे. यासाठी सर्वांनी आपापसातील हेवेदावे जे आहेत ते बाजूला ठेवायचे. आत्तापासूनच त्यांनी कामाला लागावं. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गटाच्या रचना बदलल्या असल्या तरी कार्यकर्ते तेच आहेत. विधानसभेची निवडणूक नेत्यांची होती, मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. जशा सर्वांनी विधानसभेसाठी तनमन धनानं काम केलं आहे, तसंच काम पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीत, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकून विकास करायचा आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं आहे. बघूयात.
संगमनेर येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांडी वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर गेल्या काही महिन्यापासून संगमनेरमध्ये आपण प्रयत्न करतोय. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना कशा पद्धतीने प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचताना त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं काम आपण करत असतो. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असेल, प्रत्येक समाजातील घटकाची, महिला असेल, कामगार असेल, शेतकरी असेल, युवक असेल, प्रत्येकाची दखल घेण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सुरू आहे. आणि त्याच माध्यमातून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, विद्यमान उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ही योजना ज्यांनी सुरू केली असे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, कामगार मंत्री आदरणीय श्री आकाशजी फुंडकर साहेब आणि ज्यांनी आता कामगारांचं हित डोळ्यासमोर ठेवून तालुका स्तरावरती कामगारांसाठी जी समिती स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला असे आदरणीय मंत्री आशिष जयस्वाल साहेब व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असेल, संगमनेर तालुक्यामध्ये असेल, कामगारांच्या विविध प्रश्नांमध्ये आपण कामगारांना न्याय देण्याचं काम करतोय. बांधकाम कामगारांचं योगदान आज प्रत्येक ठिकाणी जी डेव्हलपमेंट होताना आपण बघतोय, जो विकास डोळ्यांनी दिसतोय, रस्ते असेल, इमारती असेल, शाळा असेल, रुग्णालय असेल, या प्रत्येक ठिकाणी पायाभरणी जी केली जाते त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर या आमच्या कामगार बंधू आणि भगिनींचं आहे. त्यामुळे आपल्या देशाचा, राज्याचा जो गाडा पुढे ढकलण्याचं काम चालतं त्याचे खरे शिल्पकार जर कोणी असेल तर हे कामगार आहेत असं मी या निमित्ताने नमूद करेन. आणि त्यामुळेच आपल्या शासनाची सुद्धा भूमिका आहे, महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे, कामगारांमध्ये समन्वय राहिला पाहिजे. आज कामगारांना काम करताना आमच्या कैलासरावांनी सांगितलं, एक ठराविक वयानंतर त्यांना काहीतरी पेन्शन मिळाली पाहिजे, योजना मिळाली पाहिजे. कैलासराव, आपलं मागणी जास्त आहे, तुमच्या मागणीशी मी सहमत आहे, परंतु हा धोरणात्मक पातळीवरचा निर्णय आहे, हा वरिष्ठ पातळीवरती त्यासाठी जो पाठपुरावा करायची गरज आहे निश्चित माझ्या माध्यमातून तो होईल. बांधकाम कामगारांच्या माध्यमातून यापूर्वी बघितलं असेल संगमनेर तालुक्यामध्ये आता बी मला इथं जाणवतं, मी हे कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश मुद्दामून हे ठेवलेला आहे का कार्यक्रमातून आम्हाला तुमचं प्रबोधन करायचं आहे. तुम्ही एक एक रुपया सकाळपासून संध्याकाळपर्यंत संघर्ष करता, मेहनत करता, आजारी असताना सुद्धा काम करता आणि कुणीतरी दलाल येतो आणि तो तुम्हाला म्हणतो 1000 रुपये दे, 2000 रुपये दे, मी तुला भांडे मिळवून देतो. संगमनेरमध्ये दलाल संस्कृती आपण बंद केली आहे. तुम्ही इथं जे बसलेले आहेत त्यात जर कोणी कोणाला पैसे दिले असेल तर पैसे मागून घ्या आणि यापुढे तुमचे सहकारी असेल, गावात कुणी असेल त्यांना सांगा यापुढे कोणालाही 1 रुपया द्यायचा नाही. आमच्या अमोल भाऊनी आम्हाला सांगितलंय. आणि जर कुणी पैसे मागून अडवणूक करत असेल तर मला माझ्या मोबाईलवरती SMS टाका किंवा माझ्या कार्यालयामध्ये संपर्क साधा. कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. ही योजना तुमच्यासाठी आली आहे, तुमच्या हितासाठी आली आहे आणि तो तुमचा अधिकार आहे, तो तुमचा हक्क आहे. इमारत बांधकाम कामगार मंडळाचा कुणी अधिकारी कर्मचारी सुद्धा पैसे मागत असेल तर त्याचं नाव मला सांगा, त्याला दुसऱ्या दिवशी घरी बसवण्याचं काम आपण करू.
यापूर्वी संगमनेरमध्ये काय चाललं काय चाललं नाही मला घेणं नाही. तुम्ही मायबाप जनतेने मला तुमचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय तर ती माझी जबाबदारी आहे, माझं दायित्व आहे तुमच्या सुखदुःखामध्ये राहणं. केंद्राची असेल, राज्याची असेल, जी काही योजना असेल त्या योजनेचा लाभ तुम्हाला निशुल्क देणं ही माझी जबाबदारी आहे. अकोला नाका येथे लवकरच आपलं बांधकाम कामगारांचं कार्यालय सुद्धा सुरू होतंय. तिथं सुद्धा कुठलाही कर्मचारी आलेल्या कामगाराशी, आमच्या कामगार भगिनीशी चुकीच्या पद्धतीने बोलणार नाही, वागणार नाही, याची सुद्धा मी त्यांना समज दिलेली आहे. कारण हा आमच्या लोकांचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. मध्ये मालपाणी लॉन्स येथे आपण महिला कामगारांचा, घरगुती महिला कामगारांचा सुद्धा मेळावा घेतला होता, कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं पैसे देऊ नका, पण ते कार्यक्रम झाल्यावर मला महिलांनी सांगितलं की भाऊ आम्ही कमीत कमी 2-2 हजार रुपयाप्रमाणे पैसे दिले. का पैसे द्यायचे हा मला प्रश्न आहे. जर तुमचा भाऊ, तुमचा तालुक्याचा आमदार तुम्हाला सांगतोय का या योजनेसाठी कोणाला पैसे द्यायची गरज नाही, तर यापुढे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील आणि आव्हान राहील, कोणालाही रुपया द्यायचा नाही. तुमचे इतर सहकारी असेल, नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, तर सगळ्यांना सांगा, कारण तुमच्या श्रमाचं जे मोल आहे त्याचं आम्हाला माहिती आहे आणि त्याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे का तुम्ही काम करताय, त्यामुळे हा तुमचा अधिकार आहे आणि हे तुम्हाला मिळालंच पाहिजे. इतर सुद्धा ज्या तुमच्या कामगारांसाठीच्या अडचणी असतील, बरेच तुमच्या कुटुंबातील पाल्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. मी आयुक्तांना सूचना केल्या, एक महिन्याच्या आतमध्ये जेवढे सगळे शिष्यवृत्तीचे प्रकरण प्रलंबित असतील हे मार्गी लावायचे, अन्यथा मला तुमच्या कार्यालयाला कुलूप लावावं लागेल. सत्ताधारी पक्षाचा आमदार जरी असलो तरी संघर्षातून आमदार झालोय, रस्त्यावरची लढाई लढून आमदार झालोय. सामान्य लोकांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी मला माहिती आहे आणि मला खात्री आहे ती वेळ अधिकारी आपल्यावर येऊन देणार नाही, कारण अधिकाऱ्यांना अजून अनुभव येतोय. त्यांना 5 महिने थोडं वाटलं नवीन आमदार यायला कळेपर्यंत आपला कार्यकाळ पूर्ण होईल, पण 5 महिन्यामध्येच आपण तालुक्याला दाखवून दिलं, जिल्ह्याला दाखवून दिलं, राज्याला दाखवून दिलं का 5 महिन्यामध्ये आमच्याकडे कुठलीही राजकीय परंपरा नव्हती, आमच्याकडे कुठलाही राजकीय अनुभव नव्हता, परंतु या मायबाप जनतेचं प्रेम होतं, या मायबाप जनतेचा आशीर्वाद होता. त्या जीवावरती आम्ही सभागृहामध्ये सुद्धा प्रत्येक घटकाचे प्रश्न मांडून पुढे येण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं जे काही आपले कुटुंबातील विवाहासाठी खर्चपूर्तीसाठी 30,000 रुपये दिले जातात. शिष्यवृत्तीसाठी पहिली ते सातवीच्या मुलांना 2,500 दिले जातात. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना 5,000 रुपये दिले जातात. 75% पेक्षा अधिक उपस्थिती असल्यावर 10,000 रुपये दिले जातात. वैद्यकीय शिक्षणासाठी दिले जातात, वैद्यकीय पदवीसाठी दिले जातात, डिप्लोमासाठी दिले जातात. MSCIT शिक्षणाच्या शुल्काची सुद्धा, MSCIT साक्षरता, कम्प्युटर साक्षरता झाली पाहिजे यासाठी सुद्धा कामगारांच्या दोन पाल्यांना आपण मदत देतो. परंतु मदत भेटती 10,000 आणि तुमच्याकडे मागणी होती 5,000 आणि तुम्ही बी खुशाल देता. त्यामुळे आता द्यायचे नाही. माझ्या कार्यालयात संपर्क साधायचा, मला संपर्क साधायचा. आरोग्यविषयक सुद्धा डिलिव्हरीसाठी सुद्धा 15,000 रुपयाचं दिलं जातं. याच्यात किती महिलांना पैसे मिळाले? एका सुद्धा महिलेनं त्या योजनेचा लाभ घेतला नाही.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.